नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज भारतामध्ये सर्वात जास्त उत्सुकता एका प्रश्नाची आहे आणि ती म्हणजे ट्रम्प यांची कारकीर्द भारतासाठी खरोखरच सुखावह असणार आहे का, प्रगतीपथावर नेणारी असणार आहे का? भारताची आणि अमेरिकेची मैत्री कशी असेल, ती घनिष्ठ होईल, ती स्ट्रॅटेजिक होईल म्हणजे धोरणात्मक असेल की सच्चा मित्र ज्याला म्हणतो तसं स्वरूप त्या मैत्रीला येणार आहे? हे प्रश्न स्वाभाविक आहेत आणि त्याची कारणं जी आहेत त्याच्यामध्ये आपण थोडंसं जाणार आहोत आणि खरोखरच परिस्थिती काय आहे त्याचा थोडासा विचार करणार आहोत. एक सर्वांना माहिती आहे की अमेरिका जेव्हा निवडणूक ट्रम्प यांनी जिंकली तेव्हा त्यांची घोषणा काय होती तुम्हाला आठवून बघा परत. MAKE AMERICA GREAT AGAIN या विषयावर मी बोललेली आहे. MAKE AMERICA GREAT AGAIN याचा अर्थ असा आहे की ट्रम्प साहेब हे मान्य करतात की आज अमेरिका ग्रेट नाहीये. म्हणजे तुम्ही जर का जीडीपीचा हिशोब लावलात, टेक्नॉलॉजीचा हिशोब लावलात, संसाधनांचा हिशोब लावलात, या सगळ्याच्या बाबतीत अमेरिका जरूर पुढे आहे, परंतु तरी सुद्धा 50, 60, 70च्या दशकामध्ये जितक्या जोमानी आणि जितक्या पॉवरफुली समर्थपणे अमेरिका जगात उभी राहिलेली होती, तो तिचा पाया जो आहे तो सगळा ढासळलेला आहे, तो ठिसूळ झालेला आहे आणि हा सगळा डोलारा आपल्याला सावरायचा आहे आणि अमेरिकेला पुन्हा एकदा त्या सामर्थ्याच्या पोझिशनकडे, स्थितीकडे न्यायचं आहे. याची कुठेतरी बोचरी जाणीव असलेले ट्रम्प यांनी ती घोषणा दिलेली होती, MAKE AMERICA GREAT AGAIN, MAKE AMERICA GREAT AGAIN. आणि या विषयावरती मी बोललेले होते आधी की ह्यांना हे असं का असं वाटलं. या घोषणेचा हा जो दुसरा अर्थ आहे, हा दुसरा अर्थ अतिशय महत्वाचा आहे आणि तो भारतासाठी महत्वाचा आहे. ज्यावेळी तुम्ही म्हणता की तुम्ही ॲक्नॉलेज करता, तुम्ही मान्य करता की मी ग्रेट नाहीये आणि पण मला तिथे पोचणं सहज शक्य आहे, मला काही ना काहीतरी त्याच्यावरती उपाययोजना कराव्या लागतील. तर ती परिस्थिती अशी आहे आज की ट्रम्प यांची अवस्था तुम्ही बघाल तर ते आपण लहानपणी एक गोष्ट वाचलेली आहे की एक शिकारी असतो आणि त्याला सिंह पकडायचा असतो. मग तो काय करतो तर असं एक जाळं पसरून जातो आणि मग त्या जाळ्यामध्ये सिंहानी अडकावं अशी योजना करतो आणि तो निघून जातो.
सिंह येतो, त्याला ते जाळं काय आहे ते दिसत नाही, तो उडी मारतो आणि त्याच्यामध्ये तो त्या जाळ्यात फसतो, गुरफटून जातो. इतका मोठा बलाढ्य सिंह आहे, परंतु त्या सिंहाला ते जाळं काही तोडता येत नाही आणि तो विचारात पडलेला असतो. त्यावेळेला एक छोटासा उंदीर असतो, तो उंदीर बिळातून येतो आणि त्या सिंहाला असं वाटतं की हा काय उंदीर, हा एवढूसा जीव आणि ह्याचं काय आहे. पण तो उंदीर म्हणतो, बघ तुला मी जाळ्यातनं बाहेर काढू शकतो. सिंह पण विचारात पडतो, एवढूसा जीव आहे त्याचा आणि तो आपल्याला मदत कशी करणार. पण जाळ्यात अडकलेला सिंह आहे, त्याचाही नाईलाज असतो, तो म्हणतो ठीक आहे तू करून बघ. उंदराकडे एक ताकद आहे, तो कुरतडू शकतो. तेव्हा त्यांनी ते जाळं जे आहे ते कुरतडून कुरतडून असं मोठं केलं की सिंह त्याच्यामधून बाहेर येऊ शकेल. दुसऱ्या दिवशी शिकारी जेव्हा जाऊन पोचतो तेव्हा सिंह जाळ्यातून बाहेर गेलेला आणि पसार झालेला त्याला मिळतो. आणि तेव्हा मग तुम्हाला ही जी मैत्री असते, अतिबलाढ्य देश विरुद्ध एक छोटासा उंदरासारखा असलेला छोटासा देश, ही कहाणी जी आहे ही एक द्योतक आहे असं मी म्हणते. आपण जेव्हा जगामध्ये व्यवहार करत असतो त्यावेळेला अशा प्रकारचे अनुभव आपल्याला पदोपदी येत असतात. सामर्थ्याचा जर का विचार केला तुम्ही तर तेही खरं नसतं. तुम्ही कल्पना करा की 27 ट्रिलियनचा अमेरिका हा युक्रेनच्या मागे उभा होता, सगळे नेटो देश उभे होते, म्हणजे युरोप आणि अमेरिका तुम्ही आज एकत्र केलं तर कदाचित जगाची 50% जास्त इकॉनॉमी जी आहे ती एका बाजूला होती. आणि तिच्या विरुद्ध लढत कोण होता? तिच्या विरुद्ध लढत होता रशिया, ज्याची इकॉनॉमी जी आहे ती हार्डली 2 ते 3 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी आहे. चीन किंवा भारत हे त्यांना मदत करत होते, पण ते युद्धात मदत करत नव्हते, लक्षात घ्या. त्यांनी आर्थिक स्थिती त्यांची स्थिर करण्याचा जरूर त्यांचं जे काय आहे ते सहयोग झाला असेल त्यांचा, म्हणजे सहयोग करावा असा हेतू होता की नव्हता हाही प्रश्न आहे, पण सहयोग झाला ही गोष्ट खरी आहे. पण प्रत्यक्षामध्ये रशियाला या दोघांपैकी कोणी शस्त्रास्त्र पुरवली आहेत, सैनिक पुरवलेत, असं कधी झालेलं तुम्हाला दिसलं नसेल. मग तो एवढूसा जो जीव होता ना रशियाचा, त्यांनी कसं हे 4 वर्ष युद्ध तारून नेलं आणि हे तारून नेलं तेव्हा रशियाची अर्थव्यवस्था कुठे ढासळलेली दिसली नाही आपल्याला. उलट्या बाजूला युरोप अख्खा ढासळलेला दिसतोय, अमेरिकाही ढासळलेली दिसतीये. तेव्हा तुमच्या समोर शत्रू कोण आहे हे महत्वाचं असतं. तो किती गरीब आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा त्याची लढण्याची इच्छा किती मोठी आहे, ती इच्छा महत्वाची असते. ती जर का तुमची इच्छा असेल तर त्या इच्छेच्या आत्मबळाच्या जोरावरती रशिया लढला आणि आज सुद्धा तो जेरीला आलेला आपल्याला दिसत नाहीये. तेव्हा अशी ही उदाहरणं आपल्या देशामधलं सुद्धा आहे की औरंगजेबाच्या प्रचंड मोठ्या ताकदीच्या विरुद्ध जेव्हा शिवाजी महाराज उभे राहिले तेव्हा त्या मावळ्यांच्या हातामध्ये काय होतं? त्यांच्या हातात फक्त विळे कोयते होते सुरुवातीला, आणि ते विळे कोयते घेऊन मावळे जेव्हा बाहेर पडले आणि आपलं साम्राज्य प्रस्थापित करायला सुरुवात केली तेव्हा दिल्लीचं तख्त हादरून गेलेलं होतं. हे जे हिशोब हे मी महत्वाचे अशासाठी सांगते आहे की तुलना जी असते ती अशी करायची असते. आणि म्हणून बलाढ्य अमेरिका जे आहे तो आज तुम्ही बघितलं असेल की मला वाटते 20 जानेवारीपासून आज मी आता 24 जानेवारीला म्हणजे गेले काही दिवस ट्रम्प काय करणार, म्हणजे त्यांनी नोव्हेंबरमध्ये जिंकल्यापासूनच त्यांचा पूर्ण कार्यक्रम आपला काय असेल हे सांगायला सुरुवात केलेली होती. आणि त्याचबरोबर त्यांनी महत्वाच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी चीनवरती ताशेरे झाडलेले तुम्ही बघितले असतील, पनामा जो बे ऑफ अमेरिका म्हणायला मी सुरुवात करणार आहे म्हणून मेक्सिकोला ताकीद दिलेली आहे की तुमच्या सरहद्दीतून आमच्याकडे इमिग्रंट्स येता कामा नयेत म्हणून. तिकडे कॅनडाला ताकीद दिलेली बघितली तुम्ही, आमचं 51वं राज्य व्हा म्हणून. ग्रीनलँडला ते सांगतायत की आमच्यामध्ये सामील व्हा, आम्ही तुम्हाला पैसा द्यायला तयार आहोत. हे सगळं जे पोस्चरिंग आहे, पोस्चरिंग म्हणजे एक तुम्ही भूमिका घेऊन बसता, एक दबा धरून बसता, त्या मनोवृत्तीवरती आपण नंतर बोलू कधीतरी. पण हे जे सगळं पोस्चरिंग ट्रम्प करत होते तेव्हा त्यांनी भारताविषयी आजपर्यंत एकही चकार शब्द काढलेला तुम्हाला दिसला नसेल, एकही चकार शब्द जाहीरपणे काढलेला नाही. मागे काय चाललेलं आहे ते बघा, तुमचे जयशंकर गेले, तिथे जाऊन बसले, डिसेंबरचे 5 दिवस गेले होते, परत जानेवारीमध्ये आता शपथविधीसाठी गेले, त्यांना एक अतिशय मानाचं स्थान दिलं गेलं. आपण बघितलं परराष्ट्र खात्याची, अमेरिकेच्या परराष्ट्र खात्याची जी पहिली बैठक घडली ती जयशंकर यांच्या सोबत होती. त्याच्यानंतर क्वाडची बैठक झाली. हे सगळ्या गोष्टी इंडिकेट काय करतायत लक्षात ठेवा. ट्रम्प तोंडाने बोलत नसतील, परंतु त्यांनी भारताची साथ आपल्याला असली पाहिजे, भारताची सोबत असली पाहिजे, तर शिकाऱ्यांनी टाकलेलं हे जे जाळं आहे त्या जाळ्यातून आपण बाहेर पडू शकू. ते तोडणारा उंदीर जो आहे, कल्पना उंदीर म्हणून करू नका तुम्ही, म्हणजे सामर्थ्याचा विचार केला तर आज भारताचं सामर्थ्य अमेरिकेपुढे खरोखरच सिंह आणि उंदीर याच्यासारखं आहे. पण त्या जाळ्यात अडकलेल्या सिंहाला बाहेर काढायचं तर ती छोटीशी ताकद जी आहे ती भारताकडे आहे. आणि म्हणून अमेरिका जी आहे ती भारताला दुखवायला तयार नाही. अनेक प्रकारे अडचणी आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ताबडतोबीने लोक काही पॉइंट आउट करतील की हा कल्पना आहे आम्हाला की अमेरिकेला जर का चीनशी लढायचं असेल आणि ट्रम्प वारंवार चीनला इशारे देताना आपण बघतो आहोत, तसं त्यांना करायचं असेल तर त्यांना भारताला सोडून चालणार नाही. आणि हे अगदी एक फोरगॉन कन्क्लुजन म्हणतं, म्हणजे अगदी निष्कर्षाप्रत आलेली वस्तुस्थिती आहे की जर का दक्षिण चीनमध्ये कधी काळी जर का युद्ध छेडलं गेलं किंवा संघर्षाची परिस्थिती आली तर भारत हा एक देश असा आहे की जो त्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त मदत करू शकतो. कारण असं की आपलं जे अंदमान निकोबार ही जी बेटं आहेत त्याच्यापासून जवळ असलेला जो समुद्र आहे तिथून जगामधले आणि खास करून चीनचा जो सगळा व्यापारी माल बनतो त्याची वाहतूक, चीनच्या तेलाची वाहतूक ही त्या छोट्याशा समुद्रामधून होत असते. आणि मग तो जो समुद्र आहे तो रोखून धरायचं काम केवळ भारताची नेव्ही करू शकते. अशा प्रकारे आणि एक या बाजूला भारत त्यांना थांबवू शकतो, वरती उत्तरेच्या सीमेवरती थांबवू शकतो. इतकंच नाही तर अमेरिकेला जिथे जिथे शांतता प्रस्थापित करायची आहे, आज स्थैर्य पाहिजे आहे, तिथे तिथे भारत मदत करू शकतो. तो युक्रेनच्या वाटाघाटीमध्ये मदत करू शकतो, हे आपण बघितलं. मिडल ईस्टमध्ये तुम्हाला असा सरळ सहभाग झालेला दिसणार नाही, परंतु मागून ज्या काही हालचाली चालू आहेत त्याही मोठ्या असतात. मध्य पूर्वेमध्ये एक मोठा बदलाचे वारे घडतायत आणि त्याचा जो कॅटॅलिस्ट म्हणजे सहाय्यक फोर्स आहे तो भारत आहे. ही जी एक वेगळं स्थान भारताने स्वतःसाठी कमवलेलं आहे. भारताने संपूर्ण जगाच्या दक्षिण भाग म्हणजे ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतात त्या सर्व देशांमध्ये आपल्यासाठी एक वेगळं स्थान स्थापन केलंय. ह्या सगळ्याचा उपयोग ट्रम्प यांना ते जाळं तोडण्यासाठी करायचं आहे, जाळं तोडण्यासाठी करायचं आहे आणि म्हणून भारताची मदत हवी आहे. 4 नोव्हेंबर नंतर मी ह्याही विधानाचा उल्लेख माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये वेगळ्या संदर्भात केला असेल. जयशंकर यांना प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की एक लक्षात घ्या की अमेरिकेकडे पैसा आहे, भारताकडे टॅलेंट आहे. तेव्हा आता पैसा टॅलेंटकडे येतो का टॅलेंट पैशाकडे जातो हेच फक्त बघायचं राहिलेलं आहे. ते काय म्हणत होते ह्याचा आपण जर का विचार केला तर तुम्हाला कळेल की ट्रम्प यांनी ड्रिल बेबी ड्रिल असेल किंवा त्यांचा इतर संपूर्ण जो कार्यक्रम दिलेला आहे, आता जवळजवळ त्यांनी मी म्हटलं जवळजवळ 3 ट्रिलियन डॉलरचे त्यांच्याकडे गुंतवणुकीचे प्रस्ताव आलेत आणि थोडक्या काळामध्ये 6 ट्रिलियन पर्यंत पोहोचू असं ट्रम्प यांनी आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्टनी जवळजवळ 700 बिलियन डॉलरची आम्ही गुंतवणूक करतोय म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही जी गुंतवणूक येते आहे ते गुंतवणुकीचं करायचंय काय? पॉवर सेक्टर हा जे ग्रीन एनर्जी वगैरे सगळे ते बाहेर पडलेत त्या पॅरिस अकॉर्ड मधून वगैरे, तर तिथे मॅन्युफॅक्चरिंग बेस जर का विस्तारायचा असेल तर आज अमेरिका पैसा येणार आहे त्यांच्याकडे, मनीषा आहे, राजकीय इच्छाशक्ती आहे, महत्वाकांक्षा आहे, सगळं आहे, पण तेवढी संसाधनं पुरेशी नाहीयेत. ह्याचं कारण असं की ज्या प्रतिस्पर्ध्याच्या विरोधामध्ये अमेरिका आज लढायला बघते आहे त्या चीनची परिस्थिती बघा कशी आहे. चीननी आजच्या घडीला कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपलं श्रेष्ठत्व प्रस्थापित केलेलं आहे हे तुम्हाला बघता येईल. संपूर्ण जगाचं जर का तुम्ही कारखानदारी म्हणलात तर आज एक नंबरची कारखानदारी ही चीनकडे गेलेली आहे, ह्याच्यामध्ये काहीही वेगळे सत्य नाही. अजून सुद्धा म्हणजे कोविडचं संकट आल्यानंतर हळूहळू हळू प्रयत्न जरूर झाले ती कारखानदारी कमी करायचा, पण पुरेशा प्रमाणात ते अजूनही घडलेलं आपल्याला दिसत नाही. तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये चीन पुढे आहे. आपण बघितलं त्यांच्याकडे हाय स्पीड रेल आहेत, म्हणजे आगगाड्या त्यांच्या ज्या स्पीडने धावणाऱ्या आगगाड्या ते बनवू शकतात, बनवतायत, त्याची तुलना जगामध्ये कोणाकडेही नाही. शिप बिल्डिंग, जहाज बांधणी का त्यांचा जो सगळा व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये चीन पुढे गेलेला आहे. त्यांच्याकडे कम्युनिकेशन म्हणजे दळणवळणाची साधनं, इलेक्ट्रॉनिक्स जी आहेत ती सर्वात उत्तम आहेत, म्हणजे ते जगामधले सर्वोत्तम आहेत वायरलेस कम्युनिकेशन्समध्ये. ऊर्जा निर्मितीमध्ये ते पुढे आहेत, न्यूक्लिअर एनर्जीमध्ये सुद्धा ते पुढे आहेत, न्यूक्लिअर पॉवरमध्ये पुढे आहेत आणि क्वांटम टेक्नॉलॉजीमध्ये पुढे आहेत. ह्याही पेक्षा पुढचं पाऊल म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा चीननी खूप मोठी काहीतरी एक पल्ला गाठलेला आपल्याला दिसतो. आपण बघितलं की टेक्नॉलॉजीचाच विचार करतोय तेव्हा त्यांचं 6 जनरेशन एअरक्राफ्ट त्यांनी उडवून दाखवलं की नाही, स्टेल्थ एअरक्राफ्ट म्हणतात त्याला, म्हणजे 6व्या जनरेशनचं हे जे एअरक्राफ्ट चीननी उडवून दाखवलं त्याचं प्रात्यक्षिक त्यांनी टेस्टिंग आणि त्याचे व्हिडिओ जारी केलेले होते. अशा प्रकारे चीन हा अमेरिकेच्या या क्षेत्रांमध्ये पुढे गेलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग ही गॅप भरून कशी काढायची? जेव्हा तुम्ही एखादी टेक्नॉलॉजीमधली गॅप असेल, एखादी कंपनी चालवायची तर तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला टॉप मॅनेजमेंटला ते जाणणारे लोक लागतात, तसेच मिडल मॅनेजमेंटला लागतात, लोअर मॅनेजमेंटला लागतात आणि सगळ्यात महत्वाचं फॅक्टरीमध्ये काम करणारा कामगार सुद्धा लागतो. अमेरिकेची परिस्थिती आता काय झाली बघा, गेल्या 20 ते 30 वर्षामध्ये त्यांच्याकडे ही कारखानदारी उरली नाही जास्त, म्हणजे जी 70च्या 80च्या दशकामध्ये जितक्या प्रमाणामध्ये होती ते प्रमाण सगळं शून्यवत होऊन गेलेलं आहे. ते सगळं तुम्ही कुठे पाठवलं तर चीनला पाठवलं. मग तुमच्याकडे ते निर्णय घेणारे, डे टू डे निर्णय घेणारी जी एक मॅनपॉवर असते, मनुष्यबळ असतं, ते आज उपलब्ध नाहीये. फॅक्टरीच्या फ्लोअरवरती काम करणारा कामगार, सकुशल कामगार जो आहे तो अमेरिकेकडे नाही, त्यांना तो कामगार आज तयार करावा लागणार आहे.
त्या कामगाराकडून काम करून घ्यायचं तर असणारी जी मॅनेजमेंट लागते, व्यवस्थापन लागतं, ते त्यांच्याकडे नाहीये. एखादी फॅक्टरी चालवायची भारतामधल्या लोकांना आता हे जस्ट इन टाइमचं जे तत्व होतं आपल्याकडे की बाबा आज आपल्याला 100 युनिट जर का बनवायची असतील तर मला 1 2 3 4 5 ह्या गोष्टी लागणार आहेत आणि ह्या 5 गोष्टी मी 100 दिवस आधीपासून आणून ठेवल्या तर माझ्या नफ्यावरती परिणाम होतो. पण त्या मी आत्ताच्या आत्ता माझ्या पुरवठादाराकडून आल्या, आज वापरल्या, उद्या माझं फिनिश प्रॉडक्ट बाहेर गेलं तर त्याच्यामधला जो कमीत कमी कालावधी जो लागतो हे सगळं मॅनेज करायला ट्रेंड पर्सनल लागतं आणि हे आजच्या घडीला भारतात उपलब्ध आहे. अमेरिका काही चीनमध्ये जाऊन हे आणू शकत नाही, कारण चीन म्हणेल आमचं मनुष्यबळ घेऊन जायचं नाही. भारत तसं म्हणणार नाहीये. भारताकडे मनुष्यबळ उपलब्ध आहे आणि ते सर्वात वरच्या स्तरावरचं सुद्धा आहे. म्हणजे मी टॉप मॅनेजमेंट म्हटलं तिथपासून ते फॅक्टरी वर्कर पर्यंत हे सगळ्या स्तरावरची माणसं आज भारताकडे उपलब्ध आहेत. अमेरिकेला जर का त्यांच्या भूमीवरती हे सगळं करायचं असेल तर त्यांच्याकडे ते स्किल सेट नसल्यामुळे त्यांना ते बाहेरून घ्यावे लागणार आहेत. याचाच अर्थ असा की अमेरिकेला आज भारतावर अवलंबून राहावं लागणार आहे. मी भारताचा उल्लेख वारंवार अशासाठी करते आहे की इतरही काही देश असतील जिथे थोडेफार इतर गुण असलेले लोक असतील, पण भारतामध्ये जितके ट्रेंड आणि सुशिक्षित उपलब्ध आहेत, कदाचित ते कमी पगारावर काम करायला तयार असतील, तेवढे तुम्हाला अमेरिकेकडे जाणारे मिळणार नाहीत. त्याचं दुसरं अजून एक कारण असं की इतर कुठच्याही देशामधले लोक तिथे गेले तर ते शिरजोर व्हायला बघतात. ही त्यांचा स्वभाव आहे. भारतीयांचा स्वभाव तो नाहीये. भारतीय माणूस तिथे जातो, तिथे सामावून जाण्याचा प्रयत्न करतो, ज्या देशामध्ये तो आहे त्या देशाच्या प्रगतीला हातभार लावण्याचं काम करतो. हा त्याचा एक जन्मजात स्वभाव आहे. आपण जिथे राहतो त्या भूमीशी त्याच्यावरती प्रेम करावं, त्याच्याशी इमान राखावं, हे एक उपजत असलेली बुद्धी भारतीयांमध्ये आहे, ती इतरांमध्ये तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. आणि अमेरिकेबाबतचं जी एक सॉफ्ट कॉर्नर भारतीयांच्या मनामध्ये आहे तोही एक मोठा फॅक्टर आहे. तेव्हा ट्रम्प यांना जर का हे सगळं उभं करायचं असेल तर त्यांना भारताची मदत घ्यावी लागणार आहे. म्हणजेच MAKE AMERICA GREAT AGAIN जर का असेल तर MAKE INDIA GREAT AGAIN करावं लागणार आहे. कारण भारतासमोर तेच प्रश्न आहेत, तुमच्यासमोर बेकारीचा प्रश्न आहे. तुमच्याकडे इतकं मनुष्यबळ उपलब्ध आहे की हे सगळं अमेरिकेने ॲब्सॉर्ब केलं, सामावून घेतलं तरी सुद्धा तुमच्याकडे नवे तयार होणार आहेत. तुम्हाला कसलीच वानवा नाही. आम्हाला माहिती आहे आमच्याकडे किती गुणवान माणसं आहेत या देशामध्ये, ती आम्ही परत उभी करू शकतो. पण जे तिथे जातील तेही सुबत्ता आणतील, ते आपल्या घरी माघारी जो पैसा पाठवतील त्या पैशावर भारत मोठा होणार आहे.
आणि इथे परत नव्या लोकांना आम्ही तयार करू, त्यांना सुद्धा इथल्या संधी मिळणार आहेत. शिवाय भारत ज्या अटी घालतो आहे त्याच्यामध्ये काही ना काही मॅन्युफॅक्चरिंग हे भारतात यावं लागणार आहे. तेव्हा हे ज्याला विन विन म्हणजे खरी खुरी विन विन सिच्युएशन म्हणतो, तूही कमाव मीही कमावतो, दोघांचीही भरभराट होते. ह्या भावनेने दोघे जर का एकत्र काम करू शकणार असतील तर ती चांगली गोष्ट असणार आहे. लोक म्हणतील की तुम्ही काय वेड्यासारखं म्हणताय की ते जे काय तुमचा मायग्रेशनची जी त्यांची पॉलिसी आहे सगळी, त्याचं काय करणार, तो H-1B visa तो प्रोग्राम आहे त्याचं काय करणार, त्याच्यामध्ये इतके खोडे घालून ठेवलेले आहेत, तर हे सगळं कसं? म्हणून इलॉन मस्कनी एक वाक्य महत्वाचं सांगितलं जे सगळे लोक परत विसरलेले आहेत. इलॉन मस्कच्या नकारार्थी गोष्टी ज्या आहेत त्या भारतीय प्रत्येक वेळेला उघडून उघडून सांगताना दिसत आहेत, पण तो एक वाक्य बोलला की ही सगळी जी हा जो सगळा प्रोग्राम आहे तो जुना पुराणा झालेला आहे आणि त्याच्यात बदल आवश्यक आहे. आता बदल आवश्यक म्हणजे काय, तर समजा दर वर्षाला 65,000 लोक घ्यायचे, ही एक त्यांनी मर्यादा ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मला वाटते भारतीयांचा जवळजवळ 40-45 हजारापर्यंतचा आकडा असेल. उरलेले आणखी 20,000 लोक ते असे घेतात की जे फक्त उच्च शिक्षित ह्याच्यासाठी ते क्षेत्र ठेवलेलं आहे. त्याच्यातही भारतीय पुढे आहेत, कारण ते अमेरिकन युनिव्हर्सिटीजमध्ये उच्च शिक्षण घेणारे जवळजवळ 2/3 चीनी लोक आहेत, ते कमी आहेत, भारतीय जास्त आहेत. त्यामुळे त्याही कोटामधून भारतीयच पुढे जात असतात. हे जर का सगळे नंबर्स हे फिक्स्ड असतील तर भारतीय तिथे जाणार कसे आणि अमेरिकेला जे काही मनुष्यबळ पाहिजे ते त्याला मिळणार कसं, हे प्रश्न तुम्हाला जरूर पडतील. पण लक्षात घ्या, जेव्हा ते म्हणतात की हा प्रोग्राम जुना झालाय आणि त्याच्यात बदल करायची गरज आहे, त्यावेळेला एक लक्षात घ्या की हे सगळे नंबर जे आहेत ना ते आज तुम्हाला दिसतात. नवी पॉलिसी जेव्हा येईल, नवं धोरण जेव्हा जाहीर होईल, तेव्हा हेच नंबर हे सुधारलेले तुम्हाला दिसतील. आता पुढचा प्रश्न लोक असा विचारतील की तिथे गेलेला जो माणूस आहे त्यांना जर का तिथे स्थायिक व्हायचं असेल तर आज जी कॅप लावून ठेवलेली आहे, म्हणजे दरवर्षी जर का लोकांना कायम वास्तव्य तिथे ग्रीन कार्ड, एक लक्षात घ्या, ग्रीन कार्ड घ्यायचा याचा अर्थ माणूस कायम अमेरिकेत राहतो असं नाही. अनेक जण भारतात येतात, जे काय मॅन्डेटरी पिरियड असेल दर 2 वर्षांनी जाऊन अमुक महिने तिथे राहायला पाहिजे, तो पुरा करतात, परत येतात, तिथून बिझनेस आणतात, भारतामध्ये करतात, अनेक प्रकार अवेलेबल आहेत. प्रत्येक माणूस काय तिथेच राहतो असं नाहीये. पण मुळातच ग्रीन कार्डच मिळू नये ह्याच्यासाठी ज्या कॅप्स लावल्या गेल्या त्या सुद्धा त्यांना काढाव्या लागतील. कारण भारत मग त्या भारताचा सहयोग पाहिजे असेल, सहकार्य पाहिजे असेल तर मग ह्या जाचक गोष्टी ज्या आहेत त्या निदान भारतीयांसाठी त्यांना काढाव्या लागतील. जर का भारत हा त्या उंदरासारखं अख्खा जाळं हे कुरतडून कुरतडून बाजूला करणार असेल आणि त्या सिंहाला त्याच्या पूर्ण ताकदीनिशी उभं राहायला मदत करणार असेल तर त्याची किंमत जी आहे, त्या मैत्रीची किंमत भारत मागणार आहे आणि ती किंमत आज अमेरिकेला द्यावी लागेल. त्याच्यासाठी फार मोठी किंमत नाहीये, फार मोठी किंमत नाहीये. आणि अगदी हे भारतीय जर का तिथे जाऊन स्थायिक झाले, तिथले नागरिक बनायचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी म्हटलं त्याप्रमाणे स्वभावतः ही माणसं नव्या भूमीमध्ये सामावून घेतात, त्या देशाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करतात, आपल्याला झोकून देतात. मला वाटतं कोणीतरी सांगितलं की ही जनता तर 1% आहे पण जवळजवळ 6% टॅक्स भरते आहे आणि हा खूप मोठा नंबर आहे, लक्षात ठेवा. सरासरी भारतीयांचं उत्पन्न अमेरिकेतलं $1 लाख वार्षिक असं सांगितलं जातंय आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, सर्वसामान्य अमेरिकन जो आहे त्याचं उत्पन्न जे आहे, वार्षिक उत्पन्न, हे मला नाही वाटत $36,000च्या पुढे आहे. म्हणजे तुम्ही तिपटीनी पुढे आहात आत्ता सुद्धा. तेव्हा तुम्ही टॅक्स भरण्यात सुद्धा तिप्पट नाही, कदाचित आणखी जास्त पटीने पुढे आहात, हे उघड आहे. हे समीकरण जे आहे हे बिघडेल अशी जी धास्ती लोकांच्या मनात बसलेली आहे ती धास्ती कृपया काढून टाका. तुम्ही आज जे नियम आहेत त्याच्यावरती विचार करतात. मला कल्पना आहे की नवीन जे नियमांमध्ये जे बदल झाले त्या बदलाला धरून तिथे एक अस्वस्थता वाढलेली आहे, लोक भयभीत झालेले आहेत, परंतु ही टेम्पररी स्टेज आहे. भारत किंवा मोदींची टीम ज्या वेळेला त्याच्यावरती तिथे बसेल आणि चर्चा करायला सुरुवात करेल तेव्हा ह्यामधून काही ना काही तोडगे हे जरूर निघतील. अन्यथा जाळ्यात पडलेला जो सिंह आहे त्याला बाहेर काढण्याचं काम उंदरांनी करायचं असेल तर तो उंदीर पहिला जगला पाहिजे, याची काळजी अमेरिकेला घ्यायची आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मी ही विनंती जी आहे ती वारंवार अशासाठी करते की अनेक प्रकारे हे चॅनेल जे आहेत, ट्रम्प यांची बाजू घेणारे असतील, मोदींची बाजू घेणारे असतील, ह्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध लावले जातात, तुम्हाला माहिती आहे, आणि त्याचा प्रसार होणार नाही ह्याच्याकडे कल दाखवला जातो. तेव्हा ह्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल तर सबस्क्रिप्शन आणि व्हिडिओचे लाईक हे वाढण्याची गरज असते आणि म्हणून वारंवार ही विनंती करावी लागते. तुमचं सहकार्य सोबत राहील याची अपेक्षा करते. धन्यवाद.